शेतकऱ्यांना बिल लागणार नाही. आणि लगेच यांनी विचारलं, मग काय तुम्ही जुने बिल देणार का, मग त्याचं काय होणार? मी स्पष्टपणे विधानसभेत सांगितलं, अरे कालपर्यंत आम्ही कोणाचं तरी जुनं बिल वसूल केलंय का, तर आता आम्ही जुने बिल वसूल करायला जाणार आहोत का? कोणाचंही जुनं बिल वसूल करणार नाही, कोणालाही नवीन त्या ठिकाणी बिल मिळणार नाही. शेतकऱ्यांना वीज मोफत म्हणजे मोफतच. आणि मला सांगितलं पाहिजे, आम्ही काही पैसे उडवायला बसलो नाहीये, योजना तयार केली. या देशातला हा इतिहास ठरेल की गेल्या दीड वर्षामध्ये आमच्या शेतकऱ्यांना सोळा हजार मेगावॅट वीज लागते, त्यातल्या नऊ हजार मेगावॅटला सोलरवर आणण्याचं काम आम्ही सुरू केलं आहे, जे अठरा महिन्यात पूर्ण होईल. पुढच्या तीन महिन्यात उरलेल्या सात हजार मेगावॅटचं काम आम्ही सुरू करतोय. म्हणजे पुढच्या दोन वर्षामध्ये शेतकऱ्याकडे जाणारी विजेचं एकूण एक युनिट हे सोलरचं असणार आहे. आज जी सात रुपयाला वीज पडते ती आम्हाला दोन रुपये ऐंशी पैशाला पडणार आहे. म्हणजे आमच्या शेतकऱ्याला जी मोफत वीज देतोय, आजची जी सबसिडी आहे त्यात कुठलीही वाढ न करता आम्ही शेतकऱ्याला मोफत वीज देणार आहोत. आम्ही राज्याच्या हिताचा विचार करून आणि शेतकऱ्याच्या हिताचा विचार करून या ठिकाणी हा कार्यक्रम हातामध्ये घेतलाय.